आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ते पाडापाडीचं भूत कोणाच्या मानगुटीवरती का बसतंय मला माहित नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणीही कोणाला पाडापाडी करणार नाही. आम्हाला भाजपला पाडायचं, आम्हाला हुकुमशाहीला पाडायचं, हे प्रकाश आंबेडकर साहेबांना माहिती आहे. आजची बैठक महाविकास आघाडी म्हणून होत नाही. किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होते किंवा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा बाकी आहे, त्या होत आहेत आणि त्या एकत्र होत नसून स्वतंत्रपणे होत आहेत. उद्या जर आम्हाला असं वाटलं की प्रकाश आंबेडकर आणि आमच्यात काही चर्चा करणं गरजेचं आहे, तर आम्ही व्यक्तिगतरित्या स्वतंत्रपणे करू. वंचित बहुजन आघाडीला आम्ही चार जागांचा प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवलेला आहे आणि त्या चार जागा त्यांनी जी आम्हाला यादी दिली होती सत्तावीस जागांची, त्यातल्या चार जागा आहेत आणि त्या चार जागांवरती आता वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी आम्हाला कळवायचं आहे की या चार जागा संदर्भात त्यांची भूमिका काय आहे. याच्यामध्ये बोलवण्याचा न बोलवण्याचा मान सन्मानाचा प्रश्नच येत नाही. आम्ही कोणाला एकमेकांना निमंत्रण देऊन बोलवत नाही. महाविकास आघाडी हे कुटुंब आहे, प्रत्येकाने कधी येऊन त्या बैठकीत किंवा आमच्या चर्चेत सामील होऊ शकता. समाज माध्यमातून, ट्विटरवरून, फेसबुकवरून कोणत्याही आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा कधीच केली जात नाही, आम्ही करत नाही. आपण पाहिलं असेल.
तर आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. आता अवघा तास उरला असेल, अशा वेळी आपली भूमिका ठामपणे का मांडत नाहीये? आता आपण पाहिलं असेल तर बैठकीचा जो सिलसिला चालू आहे.
अजिबात बैठकींचा सिलसिला सुरू नाही. काल आम्ही सगळे चांदवडला राहुल गांधी यांच्या मेळाव्यासाठी गेलो. तिथे आमची शरद पवार साहेब होते, राहुल गांधींशी चर्चा झाली काही विषयांवर. त्या चर्चेसंदर्भात अंमलबजावणीसाठी काही गोष्टी आहेत, त्यासाठी आम्ही आज एकत्र बसतो.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.